नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी मस्त अशी आगळी वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. घरातले मसाले व साहित्य वापरून ही रेसिपी अगदी काही मिनिटातच तयार होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी दोन भरताचे वांगे घेतलेले आहेत. ते वांगे स्वच्छ धुवून त्याला पुसून आणि पूर्ण असं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे वांगे छान असे जाळीवरती मी भाजून घेणार आहे. वांगे भाजण्यासाठी मी या जाळीचा उपयोग केला आहे. ही जाळी तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये इझिली भेटून जाईल. या जाळीवर वांगी छान असे भाजून निघतात. स्लो टू मीडियम फ्लेमवर ही वांगी छान अशी भाजून घ्यायची आहे. आता दुसऱ्या ठिकाणी इथं मोठ्या भांड्यामध्ये मी भरपूर असं पाणी घेतलं आहे. त्या पाणीमध्ये ही कांद्याची पात न चिरता धुवून घ्यायची आहे. थोडे थोडे करून मी दोन ते तीन वेळा कांद्याची पात ही धुवून घेतलेली आहे. तुम्ही दोन ते तीन ब्लांचमध्ये ही कांद्याची पात धुवू शकतात. आता एका जाळीवरती याचं पाणी निथळत ठेवण्यासाठी ही कांद्याची पात ठेवून द्यायची आहे. अशा पद्धतीने कांद्याची पात छानपैकी धुवून निघते. आता एकीकडे छान असे वांगे आपले भाजले जात आहेत. बघू शकतात दोघी साईडने छान अशी वांगी भाजली गेलेली आहे. त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि गार करायला ठेवायचं. जोपर्यंत आपली वांगी गार होत आहे तोपर्यंत कांद्याची पात चिरून घेऊया. कांद्याची पात अगदीच बारीक चिरायची नाही आहे. सुरुवातीचे कोवळे कांदे हे मी काढून घेतलेले आहेत, त्याला सुद्धा नंतर बारीक चिरून घेऊया. आणि आता कांद्याची पात अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. ह्या रेसिपीमध्ये आपण फक्त ओल्या कांद्याची पात याचाच वापर करणार आहोत. याच्यामुळे याच्यामुळे भरताला छान अशी टेस्ट येते. आता जे कोवळे कांदे काढले होते त्याला सुद्धा छानपैकी असे बारीक चिरून घेतलेले आहे. दुसरीकडे आपली वांगी पण छान पद्धतीने अशी गार झालेली आहे. आता याच्यावरची ही साल काढून घ्यायची आहे. तेल लावल्यामुळे ही साल पटकन अशी निघून जाते आणि वांगी जर छानपैकी अशी भाजल्या गेलेली असतील तरीसुद्धा वांग्याची साल ही पटकन अशी निघून जाते. अशाच पद्धतीने दुसऱ्या पण वांग्याची साल मी इथे काढून घेतली आहे. चाकूच्या मदतीने याचे देठ हे काढून घ्यायचे आणि ह्या वांग्यांना छान असं स्मॅश करून घ्यायचं. इथे चाकूचाच वापर केलेला आहे, तुम्ही हाताने किंवा कुठल्याही मॅशरचा वापर करू शकतात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. त्याच्यामध्ये एक पळी मी तेल घालून घेतलं आहे. चमचाने मोजणार तर दोन चमचे इथे मी तेल ओतून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावरती एक चमचा जिरं आणि एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यावरती चिरलेला लसूण घालायचा. दहा ते पंधरा शेंगदाणे घालायचे.
दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकून छानपैकी परतवून घ्यायचं. बारीक चिरलेला ओला कांदा याच्यामध्ये टाकून घ्यायचा, यालासुद्धा परतवून घ्यायचं. दोन मिनिटासाठी याला छान असं शिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक चमचा हळद पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं. चिरलेली व स्वच्छ धुतलेली कांद्याची पात याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. या कांद्याच्या पातलासुद्धा दोन ते तीन मिनिटासाठी जोपर्यंत कांद्याच्या पातला पाणी सुटत नाही तोपर्यंत स्लो टू मीडियम गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात पातीचा कलर बदललेला आहे आणि त्याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे. आता ह्याच्यानंतर जे वांग्याचं भरीत तयार केलेलं होतं ते याच्यात टाकून घ्यायचं आहे. एक चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायची आहे कांद्याची पात आणि भरीत. मीठ टाकल्यावर छान असं याला पाणी सुटतं. जोपर्यंत कांदा पात आणि भरीत मिक्स होत नाही तोपर्यंत याला परतवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून स्लो गॅसवरती याला पाच मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता त्याला छानपैकी असं पाणी पण सुटलेलं आहे. आता ही कांद्याची पात छान मिक्स करून घेतली. कांद्याची पात ही तयार झालेली आहे खाण्यासाठी. याला तुम्ही गरमागरम बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत वाढा, तांदळाची भाकरीसोबत वाढली तरी चालेल. चवीला खूप छान लागते. साईड भाजी म्हणून ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. वरून छानपैकी कोथिंबीर घाला. कोथिंबीर टाकून याला छान मिक्स करून घ्या. मस्त आपली वेगळ्या पद्धतीचं भरीत हे तयार झालेलं आहे. ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, चवीला खरंच खूप छान लागते. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.